गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून सर्व सत्ताधाऱ्यांनी धनगर समाजाला एस टी आरक्षण अंमलबजावणीचे आश्वासन देऊन मते मिळवली, परंतु सत्तेत येऊनसुद्धा आपल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री यांनी सन दोन हजार चौदा साली बारामती येथे उपोषणास भेट देत सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले व सत्ता मिळवली, परंतु गेल्या दहा वर्षापासून कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसून येत नाही. समाज बांधव वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून संघर्ष करत आहेत, परंतु सत्ताधाऱ्यांना समाजाच्या जिव्हाळ्याचा आरक्षणाचा प्रश्न सोडविता आला नाही. त्यामुळे समाजामध्ये तीव्र असंतोषाचे वातावरण पसरले आहे. त्यातच गेल्या आठ दिवसापासून पंढरपूर येथे आमरण उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांना आपण लोकप्रतिनिधी असताना सुद्धा व धनगर समाजाच्या मतावर आपण निवडून येऊन सुद्धा या उपोषणाकडे अद्याप आपण फिरकला नाहीत किंवा उपोषण सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला नाहीत. आपण कुंभकर्णासारखे झोपी गेले असाल असा समज समाजामध्ये निर्माण झाला आहे. तरी आम्ही समाजातील शिष्टमंडळाच्या वतीने आपल्या घरासमोर व कार्यालयासमोर आंदोलन करत असल्याबाबत दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन घोषित केले असून सुद्धा अद्याप त्यांची भेट आपण घेतले नाही. त्यामुळे आपल्या सत्तेच्या निद्रेतून जागे करण्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. तरी त्वरित आंदोलकाची भेट घेऊन समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा ही नम्र विनंती, अन्यथा येणाऱ्या कालावधीत समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा धनगर समाजाच्या वतीने देण्यात आला.
मल्हार, मी शेखर बंगाळे, समाजाचा एक कार्यकर्ता. आज धनगर समाजातील शिष्टमंडळाच्या वतीनं दोन दिवसापूर्वी आम्ही पत्रकार परिषद घेऊन सुद्धा गेल्या आठ दिवसापासून पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलेल्यांची तब्येत खालवलेली असताना सुद्धा इथले स्थानिक लोकप्रतिनिधी उपोषणस्थळी भेट देत नाही. त्यांना समाजाच्या फक्त मतांची गरज आहे, परंतु समाजाच्या प्रश्नाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात. खऱ्या अर्थानं आज दक्षिण सोलापूरचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या घरासमोर आम्ही त्यांना झोपलेल्या कुंभकर्णाची निद्रा घेतलेल्या सुभाष देशमुखांना जागा करण्यासाठी आणि त्यांच्या घरासमोर, त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलेलं आहे. आज त्यांना निवेदन घ्यायला सुद्धा वेळ नाही. खऱ्या अर्थानं हे समाजाची शोकांतिका आहे. ज्या दक्षिण सोलापूरचं ते आमदार आमदारकी करतात त्या दक्षिण सोलापूरमध्ये निर्णायक मतं असताना सुद्धा या बापून आमचं निवेदन सुद्धा स्वीकारण्यासाठी या ठिकाणी येत नाहीत. खऱ्या अर्थानं त्यांचा आम्ही सर्व समाज बांधव जाहीर निषेध करतो आणि मराठा आरक्षणासाठी ते राजीनामा देतो म्हणले होते, परंतु धनगर आरक्षणाबाबत कुठली ठोस भूमिका त्यांनी घेतलेली नाही. त्यांची भूमिका विचारण्यासाठी, समाज त्यांना जाब विचारण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत एक ढोल वाजवून आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन व्यक्त करत आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये जर समाजाची बैठक घेऊन त्यांनी समाजाचा जर एस टी आरक्षणाचा प्रश्न सोडवला नाही तर येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना मतदारसंघात फिरणं, सर्वच पक्ष सत्ताधाऱ्यांना आम्ही सर्वच मतदारसंघामध्ये फिरणं पासून वंचित करू आणि एक व्यापक लढा त्यांच्या विरोधामध्ये उभा करू. जय हिंद, जय मल्हार.
नाही साहेब, आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे महाराष्ट्रात जे आहे आरक्षणाच्या मागणीने जोर धरला आहे. अं, धनगर आरक्षण आणि मराठा आरक्षण असं दोन मागण्या होत आहेत. तर हे कुठंतरी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच हे असं धनगर आरक्षणाची मागणी आणि मराठा आरक्षणाची मागणी असं.
गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून आमचा बी के कोकरे साहेब असतील किंवा गोपीचंद पडळकर साहेब असतील, अन्य नेते मंडळींनी हा जो काय आरक्षणाचा प्रश्न आहे तो वेळोवेळी सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. परंतु सरकार गेल्या सत्तर वर्षापासून आमचं एस टी आरक्षण अंमलबजावणी आहे, कुठलीही नवीन मागणी नाही, तरी देखील हे सरकार, हे गेंड्याचं कातडे सरकार फक्त वेळोवेळी आश्वासन देऊन आम्हाला फसगत केलेली आहे, आमच्या तोंडाला पानं पाजलेले पुसलेले आहे. नक्कीच या सरकारची जे खासदारमध्ये जे धनगर समाजाचा रोष धनगर समाजाचा रोष निर्माण झाला त्याचा कुठं तर फायदा, कुठं तर नुकसान या सरकारला झालं असं म्हणायला गेलं हरकत नाही.
नाही, आता आज मुख्यमंत्र्यांसोबत भेटेल की साहेब?
बैठकीमध्ये अशा बैठका अनेक झाल्या, परंतु त्याच्यामधनं काय निष्पन्न होणार आहे? आम्हाला एस टीचं आरक्षण अंमलबजावणी जे छत्तीसाव्या क्रमांकावर आमचं घटनादत्त आहे ते आम्हाला पाहिजे, एवढीच मागणी आहे.
मग आता सुभाष देशमुखच्या घरासमोर ब- बसून तुम्ही काय सांगा इच्छिता?
आम्ही सर्वच सर्वच मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील यांच्या घरासमोर महाराष्ट्रभर आम्ही टप्प्याटप्प्यानं सर्वांच्या घरासमोर आंदोलन केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सुभाष देशमुख असतील, विजयकुमार देशमुख असतील, तसंच प्रणिती शिंदे असतील यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि त्या उपोषणाला त्यांनी भेट द्यावी आणि सरकार दरबारी हा जो घटनादत्त जो पक्ष प्रश्न आहे तो मार्गी लावावा या अपेक्षेनं आम्ही इथं बसलेलो आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.